राम कृष्णारी पुंडले विठ्ठल भागवत नारदांनी विचारले तात आपण अनादि देवादी देव आणि सृष्टी करते आहात आपणास माझा नमस्कार असो ज्यांच्यामुळे आत्मतवाचा साक्षात्कार होतो ते ज्ञान आपण मला सांगावे प्रभू या संसाराचे लक्षण काय आहे याचा आधार काय आहे याची निर्मिती कोणापासून झाली याचा प्रलय कशामध्ये होतो या कोणाच्या आधीन आहे आणि वास्तविक ही कोणती वस्तू आहे आपण याचे सत्यस्वरूप मला सांगावे जे काही झाले होत आहे जे काही झाले होत आहे आणि होणार आहे याचे स्वामी आपणच असल्याने हे सर्व आपण जाणताच हा सगळा संसार तळ हातावर ठेवलेल्या आवळ्याप्रमाणे आपल्या ज्ञानदृष्टी पथात आहे आपल्याला हे ज्ञान कुठून मिळाले आपण कोणाच्या आधारावर उभे आहात आपले स्वामी कोण आहेत आपले स्वरूप काय आहे आपण एकटेच तर आपल्या मायेने पंचमुत महाभूतांच्या द्वारा प्राण्यांची उत्पत्ती करता पोळी सहज दया जसा आपल्या तोंडातून धागा काढून त्याच्याशीच खेळतो तसेच आपणही आपल्या शक्तीच्या आधाराने जीवांना आपल्यातच उत्पन्न करता आणि असे असूनही आपल्याला कोणतेही श्रम होत नाही जगामध्ये नाम रूप गुणांवरून जे काही जाणले जाते त्यापैकी कोणतीही वस्तू ही की सत असत उत्तम मध्यम किंवा अधम कशीही असो आपल्या शिवाय अन्य कोणाही पासून उत्पन्न झालेली नाही अशा प्रकारे सर्वांचे ईश्वर असूनही आपण एकाग्र चित्ताने घोर तपश्चर्या केली यावरून मला अशी शंका येते की आपल्यापेक्षा उच्च कोटीचा कोणी आहे काय आपण सर्वज्ञ आणि सर्वांचे ईश्वर आहात मी जे काही विचारित आहे ते सर्व आपण मला अशा रीतीने समजावून सांगा की जेणेकरून मी सर्व काही चांगल्या प्रकारे समजू शकेन ब्रह्मदेव म्हणाले पुत्रा नारदा सर्व जीवांबद्दल वाटणाऱ्या करुणे पोटी तू मला हा सुंदर प्रश्न विचारलेला आहेस कारण या मुळे भगवंतांच्या गुणांचे वर्णन करण्याची प्रेरणा मला तू माझ्याविषयी जे काही सांगितलेस ते खरेच आहे कारण जोपर्यंत माझ्याही पलीकडील असे भगवत तत्व जाणले नाही जात नाही तोपर्यंत हा माझाच प्रभाव वाटत राहील जसे सूर्य अग्नि चंद्र ग्रह नक्षत्रे आणि तारे यांच्या प्रकाशाने प्रकाशित झालेल्या जगाला प्रकाशित करतात तसाच मी सुद्धा भगवंतांच्या प्रकाशाने प्रकाशित प्रकाशित झालेल्या जगाला करतो ज्याच्या अगम्य मायेने मोहित होऊन लोक मला जगद्गुरु म्हणतात या भगवान वासुदेवांना मी वंदन करतो आणि त्यांचे ध्यान करतो ही माया तर लाजून यांच्या समोर उभी सुद्धा राहत नाही परंतु संसारातील अज्ञानी लोक तिने मोहित होऊन हा मी हे माझे अशा प्रकारे बडबड करते हे नारदा द्रव्य कर्म काल स्वभाव आणि जीव यापैकी वास्तविक भगवंताखेरीज अशी कोणतीच वस्तू नाही वेद नारायणांचेच वर्णन करणारे आहेत देवता नारायणांशीच एकरूप आहेत आणि सर्व यज्ञसुद्धा नारायणांच्याच प्रसन्नतेसाठी आहेत यज्ञापासून ज्या लोकांची प्राप्ती होते तेही नारायणामध्येच कल्पिलेले आहेत सर्व योग साधना नारायणांच्याच प्राप्तीसाठी केल्या जातात सर्व प्रकारचे तप नारायणकांकडेच घेऊन येते जाते ज्ञानानेही नारायणांना चालला जाते सर्वांचे फलही भगवान नारायणच होत ते द्रष्टा असूनही ईश्वर आहेत निर्विकार असूनही सर्वांचे स्वरूप तेच आहे त्यांनीच मला निर्माण केले आहे आणि त्यांच्याच दृष्टीने मी प्रेरित झालेलो मी सृष्टी रचना करतो मायेच्या गुणांनी रहित अशा भगवंतांनी उत्पत्ती स्थिती आणि प्रलय यासाठी रज सत्व आणि दम हे गुण मायेद्वारे मायेच्याद्वारे स्वीकारलेले आहेत हे तीन गुण द्रव्य ज्ञान आणि क्रिया यांचा आश्रय घेऊन मायातीत अशा नित्यमुक्त पुरुषाला त्याने मायेचा आश्रय केल्यानंतर कार्य कारण आणि कर्तेपणा यांच्या अभिमानाने बद्ध करतात नारदा इंद्रायतीत असणारे भगवान गुणांच्या या तीन आवरणांनी स्वतःला चांगल्या रीतीने लपेटून घेतात म्हणून लोक त्यांना ओळखत नाही माझे आणि सर्व विश्वाचे एक मात्र स्वामी तेच आहे मायापती भगवंतांना आपण अनेक व्हावे अशी इच्छा झाल्यानंतर आपल्याच मायेनी त्यांनी आपल्या स्वरूपात काल कर्म आणि स्वभाव यांचा स्वीकार केला भगवंतांच्या शक्तीमुळे कालाने या तीन गुणांमध्ये क्षोभ उत्पन्न केला स्वभावाने त्यांना रूपांतरित केले आणि कर्माने महत्त्तम रजोगुण आणि सत्वगुण यांनी वृद्धिंगत झालेल्या महत्त्वापासून ज्ञान क्रिया आणि द्रव्य रूप असा तमधा प्रधान विकार उत्पन्न झाला त्याला अहंकार म्हटले गेले आणि तो रूपांतरित होऊन तीन प्रकारचा झाला ते तीन भेद वैकारिक आणि तामस नारदा हे क्रमशः ज्ञानशक्ती क्रियाशक्ती आणि द्रव्य शक्ती प्रधान आहेत जेव्हा महाभूतांचे कारण असणारा तामस अहंकारात रूपांतरित झाला तेव्हा त्यापासून आकाशाची उत्पत्ती झाली आकाशाचा गुण शब्द होईल त्या शब्दाच्या द्वारे दृष्टा आणि दृश्याचा बोध जेव्हा आकाशात विकार उत्पन्न झाला तेव्हा त्यातून वायूची उत्पत्ती झाली त्याचा गुण स्पर्श आहे यामध्ये कारणाचा गुणही आल्याने हा शब्दवानही आहे इंद्रियांच्या मध्ये स्फूर्ती शरीरात जीवनशक्ती बोज आणि बल याचे रूप आहे काल कर्म आणि स्वभावाने वायूसुद्धा विकार उत्पन्न होऊन त्याच्यापासून तेजाची उत्पत्ती झाली याचा प्रधान गुण रूप आहे आकाश आणि वायू या कारणांचे शब्द आणि स्पर्श ही गुण याच्यात आहे ते ज्याच्या विकाराने पाण्याची उत्पत्ती झाली याचा गुण आहे रस याला कारणत असणाऱ्यांचे शब्द स्पर्श आणि रूप हे ही गुण याच्यात आहेत पाण्याच्या विकाराने पृथ्वीची उत्पत्ती झाली तिचा गुण आहे गंध कारणाने गुण कारणाचे गुण कार्यात येतात त्या न्यायाने शब्द स्पर्श रूप आणि रस हे चारही गुण पृथ्वीत आले वैकारिक अहंकारातून इंद्रियांच्या अधिष्ठात्या अशा दिशा वरुण अश्विनी कुमार अग्नि इंद्र विष्णू देवतांची उत्पत्ती झाली अहंकारापासून कान त्वचा डोळे आणि ग्रहण ही पाच ज्ञानेंद्रिये तसेच वाणी हात पाय मृतद्वार आणि जनेंद्रिय ही पाच कर्मेंद्रिय उत्पन्न झाली त्याचबरोबर ज्ञानशक्तीरूप बुद्धी आणि क्रिया शक्ती रूप प्राण हेही तेजस अहंकारापासून उत्पन्न झाले हे श्रेष्ठ ब्रह्मर्षी ज्यावेळी सर्व एकमेकांशी संघटित झाले नव्हते तेव्हा स्वतःला राहण्यासाठी म्हणून भोगांचे साधन रूप असलेल्या शरीराची रचना करू शकले नाहीत जेव्हा भगवंताने आपल्या शक्तीने यांना प्रेरित केले तेव्हा त्यांनी एकमेकांशी जुळवून घेतले त्यांनी आपापसात आप कार्यकारण भावाचा स्वीकार करून पिंड एक जीव आणि समस्ति, ब्रह्मांड जीव या रचना केली ते ब्रह्मांड रूप अंडे एक हजार वर्षेपर्यंत निर्जीव अवस्थेत पाण्यामध्ये पडून राहिले नंतर काल कर्म आणि स्वभाव यांच्या साहाय्याने भगवंतांनी त्याला जीवित केले ते असे अंडे फोडून त्याच्यातून विराट पुरुष निघाला त्याच्या मांड्या हात पाय डोळे ओंड आणि पुस्तके हजारो विद्वान पुरुष उपासनेसाठी त्याच्या अंगामध्ये समस्त लोकांची कल्पना करतात त्याच्या कमरेपासून खाली अंगात सप्त पातळांची आणि वरील अंगात सप्त स्वर्गाची कल्पना केली या विराट पुरुषाचे ब्राह्मण हे मुख आहे क्षत्रिय हात आहे पैसे यांच्या मांड्यांपासून आणि शूद्र पायांपासून उत्पन्न झालेले याच्या पायांमध्ये भूलोकाची कल्पना केली आहे नाभीमध्ये भूर्व लो, लोक हृदयात आणि परमात्म्याच्या वक्षस्थळांमध्ये घर लोकाची कल्पना केली त्याच्या गळ्यामध्ये जललोक दोन्ही स्तनामध्ये तपोलोक आणि मस्तकामध्ये ब्रह्मदेवाचे नित्य निवासस्थान असलेला सत्यलोक आहे त्या विराट पुरुषाच्या कमरेमध्ये अतल मांड्यांमध्ये वितल गुडघ्यांमध्ये पवित्र असा लोक आहे आणि कल्पना केली गेली महातल पायांच्या वरच्या भागात रसातल आणि तळव्यांमध्ये पाताळ अशा प्रकारे विराट पुरुष सर्व लोकमय आहे किंवा विराट पुरुषाच्या पायात पृथ्वी नाभीमध्ये वरलोक आणि मस्तकात स्वरलोक अशा प्रकारे सुद्धा तिने लोकांची कल्पना केली राम कृष्णहरी શ્રીમદ ભાગવત દુસરા અધ્યાય પાંચવા સમાપ્ત રામ કૃષ્ણ હરિ કુંડલી કવર દેવાય જગતગુરુ ભગવાન વાયરીત નહી ગુવાયરી